लोक रिटायरमेंट नंतर फिरतात, आम्ही रिटायरमेंटच्या आधी फिरतोय. iPhone 14 pro max आणि घाण ठेवला 60 रुपयाला मॅगीसाठी.
आम्हाला सांगितलेलं की इथे काही पण क्लायमेट चेंज होतो, कधी पण.
आम्ही पण घेऊन आलो, पण खाली गाडीत ठेवू.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. काल आम्हाला जो त्रास झाला त्या त्रासाबद्दल तुम्हाला आता मी सांगितलं, जेणेकरून तुम्ही इकडे येत असाल तर या गोष्टीचं प्रिकॉशन तुम्ही अगोदरच घ्याल. केदारनाथ राईडमधला आपला आजचा हा 10वा दिवस आहे. आजच्या दिवसाची सुरुवात ही चोपट्याच्या कॅम्पसाईटमध्ये झाली. इथे चहा नाश्ता करून आजच्या व्हिडिओची सुरुवात देखील करूया. आजच्या दिवशी मी तुम्हाला महादेवाचं जगातील सर्वात उंच मंदिर दाखवणार आहे आणि त्याचसोबत त्याबद्दलची सर्व माहिती देखील देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघाच बघा. पण सगळ्यात महत्त्वाचे, तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून केदारनाथ राईडमधल्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला हा पहाडी लुक कसा वाटतो? तर काल आपण निघालो होतो बद्रीनाथवरून, चोपटाला रात्री पोहोचलो. पण तुम्ही या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यामध्ये तुम्हाला कळालं असेल की आम्हाला स्टेसाठी किती प्रॉब्लेम झाला. चोपटाचे सगळे स्टे फुल होते. तर त्यानंतर इकडे तिकडे हातपाय चालवले, तिथून थोडंसं आम्ही पुढे आलो, आम्हाला एवढेसे छान कॅम्पसाईट दिसली. या कॅम्पसाईटमध्ये आम्ही राहिलोय. तर तुम्ही जर चोपटाला येत असाल आणि चोपटाचे स्टे फुल असतील किंवा नसतील देखील, तर तुम्हाला जर एक चांगला व्ह्यू हवा असेल, एक टेंटमध्ये राहण्याचा अनुभव हवा असेल, तर तुम्ही या कॅम्पसाईटला नक्कीच येऊ शकता. तर या कॅम्पसाईटच्या ज्या डिटेल्स आहेत ना, इथले जे मॅनेजमेंट बघतात, मी त्यांना बोलवतो आणि त्यांच्याकडून प्रॉपर या कॅम्पच्या डिटेल्स घेतो. तर हे आहेत, हे कॅम्पसाईट मॅनेज करतात. सो आप अपने कैंपसाइट के बारे में थोड़ा बताइए और आपका थोड़ा डिटेल्स दीजिए, कॉन्टैक्ट डिटेल्स, ताकि अपना वीडियो देख के कोई आएंगे तो फिर सीधा आपके पास आएंगे.
ये हमारा चोपड़ा से नॉर्मली 3 किलोमीटर पीछे. तो आप हमसे कांटेक्ट करने के लिए मोबाइल नंबर है 8279523685. कांटेक्ट करने के लिए संपर्क करें.
तर खूप खूप चांगला माणूस आहे, खूप गोड आहे. तुम्ही आला तर कुछ डिस्काउंट मिलेगा अपने व्ह्युअर्स को?
हाँ, मिल जाएगा.
मिल जाएगा.
जो खास भैया के व्यूअर्स होंगे तो सब्सक्राइबर होंगे तो उनके लिए खास वो एडवांस वो डिस्काउंट होगा.
हाँ हाँ, ठीक आहे. तुम्ही इकडे आला तर आपलं नाव घ्या, तुम्हाला नक्कीच काही ना काही डिस्काउंट इथे मिळून जाईल.
हाँ,
तो चलो, अच्छा लगा मिलके. अभी आप जा रहे हो, ठीक है, thank you so much.
thank you sir.
तर मित्रांनो, मी आता जिथे राईड करतोय ना, तर हे ठिकाण ना थंडीच आहे आणि असं तसं नाही, इथे भयंकर अशी थंडी पडते. बऱ्याचदा तरी इथे स्नोफॉल होत असतो. त्यामुळे तुम्ही विचार करा की इथे कितपत थंडी पडत असेल. पण जेव्हा आपण थंडीमध्ये जातो किंवा थंडीमध्ये प्रवास करत असतो तेव्हा एक गोष्ट ही कॉमन सगळ्यांसोबतच होते, ती म्हणजे की आपली ही स्किन आहे ना, ही डल आणि ड्राय व्हायला सुरुवात होते. त्यामुळे आपण काय करतो, एखादं नॉर्मल मॉइश्चरायझर घेतो, ते आपल्या फेसला लावतो आणि विचार करतो की आपल्या आता फेसला प्रोटेक्ट करेल, बट ते तसं नाही होत. बऱ्याचदा बरेच मॉइश्चरायझर आपल्या फेसला तितकेसे उपयोगी नाही ठरत. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना मला असे कोणते तरी प्रोडक्ट या राईडमध्ये घेऊन जायचे होते की जे माझ्या फेसची पुरेपूर काळजी घेतील.
आणि बरं शोधल्यानंतर मला असे दोन प्रोडक्ट मिळाले जे की मी या राईडला माझ्यासोबत घेऊन आलोय. त्यातलं पहिलं प्रोडक्ट आहे मामाअर्थचं vitamin C oil free face moisturiser आणि दुसरं प्रोडक्ट देखील मामाअर्थचंच आहे, मामाअर्थचं vitamin C daily glow face serum. या मॉइश्चरायझरमध्ये व्हिटॅमिन सी तर आहेच आहे, पण त्यासोबत गोटू कोलाचे सुद्धा गुण आहेत. हे 24 तास चेहऱ्याला हायड्रेट ठेवायला मदत करतं. त्यासोबत हे खूप जास्त लाईटवेट देखील आहे, त्यामुळे आपण चेहऱ्यावरती काहीतरी लावलंय किंवा लावून आपण फिरतोय याची जाणीव आपल्याला जरा देखील होत नाही. याचं हे नॉन स्टिकी स्ट्रक्चरच त्याला कारणीभूत आहे. आता पुढचं आणि महत्त्वाचं आपल्याकडे जे प्रोडक्ट आहे ते म्हणजे मामाअर्थचं vitamin C daily glow face serum. यामध्ये व्हिटॅमिन सी सोबत हळदीचे गुण देखील आहेत. यामध्ये 5% नियासिनामाइड मिळतं, जे काम करतं आपल्या चेहऱ्याला इव्हन ग्लो देण्यासाठी. हे आपण दिवसातून दोनदा म्हणजेच सकाळी आणि संध्याकाळी वापरू शकतो. तुम्हाला तर माहिती आहे गाईज, मामाअर्थ हे प्लास्टिक पॉझिटिव्ह आहे आणि त्यातल्या त्यात खास गोष्ट म्हणजे ना, हा एक इंडियन ब्रँड आहे. आता तुम्ही जेव्हा कधी एखादं मामाअर्थचं प्रोडक्ट घेता तेव्हा ते लिंक करतात एका झाडासोबत आणि ते झाड तुम्ही ग्रो होताना देखील बघू शकता आणि त्याला तुम्ही ट्रॅक देखील करू शकता. आता मामाअर्थचे सगळेच प्रोडक्ट तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, पर्पल आणि त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती देखील तुम्हाला मिळू शकते. आणि एवढंच नाही गाईस, मामाअर्थने त्यांचं ऑफिशियल ॲप देखील लॉन्च केलेलं आहे. त्यावरती तुम्हाला ते सगळे प्रोडक्ट मिळतीलच मिळतील, बट तुमच्याकडे ते जरी नसेल तर तुमच्या नियर बाय असणाऱ्या ऑफलाईन स्टोअरमध्ये देखील तुम्हाला मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट मिळणार आहेत. पण जेव्हा कधी तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईटवरून एखादं प्रोडक्ट परचेस करता तेव्हा मी दिलेला कोड तुम्ही विसरू नका. तर माझा कोड आहे shrees 2023. हा जर कोड तुम्ही अप्लाय केला तर तुम्हाला तब्बल 20% डिस्काउंट तुमच्या प्रोडक्टवरती मिळू शकतो. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही शॉपिंग कराल माझा कुपन कोड वापरायला विसरू नका. आणि आता जे मी प्रोडक्ट तुम्हाला सांगतोय ते जर तुम्हाला बाय करायचे असतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिले, माझा कोड देखील मी तिथेच दिलेला आहे. तिथून त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ते प्रोडक्ट बाय करू शकता आणि डिस्काउंट मिळवू शकता.
तुम्ही जर चोपट्याला येणार असाल तर इथे पार्किंगचा पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे, 4 व्हीलर 2 व्हीलर दोघांचा. तर तुम्हाला थोडंसं आधी येऊन मग पार्क करावे लागेल, नाही तर पार्किंगसाठी खूप सेफ जागा शोधावी लागेल, कारण की आपल्या बॅग्स वगैरे पण असतात.
आपल्या एंजल इथे सेफ पार्किंग मिळालेलं आहे आणि आपल्यासोबत ज्या दोन बाईक होत्या म्हणजे आपले एक एंजल होते आणि आणखीन एक डॉमिनर होते, त्याला देखील जिथे जागा मिळेल तिथे लावून सेफ पार्किंग मिळवायचा प्रयत्न केलेला आहे. सो आता बघूया रिटर्न येईपर्यंत आपल्या गाड्या आहे त्या जागेवरती असायला पाहिजेत खरं तर, कारण खूप खराब अवस्था आहे चोपट्याची सध्या. तुंगनाथला येणाऱ्या लोकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. म्हणजे याआधी मी गर्दीचे व्हिडिओज बघितलेले, पण आज प्रत्यक्षात बघतोय मी. हे चोपट्याचं स्टँड आहे, सगळ्या गाड्या भरलेत. इथून जवळजवळ 1-2 किलोमीटरपर्यंत अशा सगळ्या गाड्या लाईनी उभ्या आहेत आणि इकडे पुढे पण 2 किलोमीटरपर्यंत सगळ्या गाड्या अशा लाईनी उभ्या आहेत. आपला आजचा तुंगनाथचा ट्रेक हा टोटल 4 किलोमीटरचा आहे. तिथून पुढे चंद्रशिला नावाची जागा आहे, तो 1 किलोमीटरचा ट्रेक आहे. पण तसं बघायला गेलं तर वन साईड 5 किलोमीटर, वन साईड 5 kilometre, total 10 किलोमीटरचा आपला आजचा हा तुंगनाथचा ट्रेक होणार आहे. हिमालयाचे ट्रेक थोडेसे अवघड असतात, त्यामुळे तुमच्याकडे जर ट्रेकिंग स्टिक असेल तर तुम्हाला ट्रेक करायला थोडंसं इझी होईल. जर तुम्ही कॅरी नसेल केली तर इथून आपला तुंगनाथचा ट्रेक स्टार्ट होतो. त्याच्यासमोर सगळे हॉटेल्स आहेत. हॉटेलच्या बाहेर तुम्हाला अशा काठ्या बघायला मिळतील, ज्या 20 रुपयाला एक काठी देतात आणि डिपॉझिट घेतात आपल्याकडून, जेणेकरून आपण वरून काठी घेऊन येऊन त्यांना देऊ आणि तेव्हा ते डिपॉझिटची अमाऊंट आपल्याला रिटर्न करतात. तर काय तुंगनाथचा ट्रेक स्टार्ट करायच्या आधी आपल्याला आणखीन एक महाराष्ट्रीयन फॅमिली भेटले. तर नमस्कार काकू, तुम्ही जाऊन आलात वरती?
हा, जाऊन.
कसं एकदम व्यवस्थित आहे?
व्यवस्थित.
चालत जाऊन चालत आलात ना?
नाही नाही, इकडून घोड्याने गेलो, तिकडून चालत आलो.
हो, नाही नाही, घोड्याची स्वारी. हो.
ओके, घोड्याचे किती घेतात पैसे?
ते नाही.
1350 रुपये आणि जाणे जाणे येणे.
1350 रुपये. जायचे यायचे की फक्त जायचे? अच्छा, किती वेळ लागला जाऊन यायला तुम्हाला?
तरी इकून एक तास, तिकून एक तास,
हां,
2 तास लागते.
घोड्यानी 2 तास लागले तुम्हाला.
हो.
चालत मग जरा जास्त वेळ लागू शकतो आपल्याला.
हो, चालू वगैरे हो, 3-4 घंटे लागते.
ओके, आता कुठे आहे, बद्रीनाथ की केदारनाथ?
आम्ही हरिद्वार से आहे.
हां, मराठीत बोला की.
हरिद्वार से पहिले दर्शन हो गए. हा, हरिद्वार पहिलं दर्शन झालं.
<laughs> अहो मराठी आहे मी.
मुंबईच.
हरिद्वार पहिलं दर्शन झालं.
हां
हो, दुसरं केदार झालं.
हां,
तिसरं अभी ये तुंगीनाथ महाराज हो गए.
अहो मराठीत बोला का, कमी मराठी आहे.
तुंगीनाथ महाराज झालं आणि आता बद्रीनाथ जाणार आहे.
हां, badrinath जात आहे.
हां, बद्रीनाथ जातोय.
ठीक आहे, चालेल, सांभाळून जा.
हो हो, हमारा नाम शंकर काशीनाथ निकम है.
ओके, चला काळजी घ्या. अहो मी महाराष्ट्रीयन आहे, मराठी माणूस आहे.
हाँ
<laughs> चला काकू, बाय.
हा, आमचं अजून यायचे मुलं ते मुंबईलाच आहे ना, चेंबूरला कामाला आहे.
हां, मी मानखुर्दला राहिलाय, चेंबूरच्या बाजूला.
हाँ,
हा का,
हां,
चेंबूरला एफ आपले फायर
HP मध्ये.
RCF.
गेटमध्ये, फायर गेटमध्ये बच्चा हमारा हमारा बच्चा
अच्छा अच्छा, ठीक ठीक आहे, चालेल. तुम्ही असं हिंदीत का बोलता मध्ये मध्ये?
ते सवय होऊन गेली ना.
भाग गए बोले.
अच्छा, त्यांना असं हिंदीमध्ये बोलायची सवय आहे, त्यामुळे ते हिंदीमध्ये बोलत होते त्यांच्या वाईफशी. भारतात अशी अनेक ठिकाणे आहेत जी खरोखरच आश्चर्यकारक आहेत. आज आम्ही तुम्हाला अशाच एका ठिकाणाविषयी सांगणार आहोत. या मंदिराचे नाव tungnath मंदिर. हे जगातील सर्वात उंच मंदिर मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया हे मंदिर कुठे आणि याचा इतिहास काय आहे तो. गणपती बाप्पा
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तुम्हाला माहीत आहे का की आपल्या देशात असे एक मंदिर आहे जिथे महादेवाच्या हृदयाची आणि त्यांच्या हातांची पूजा केली जाते. ज्या मंदिराचा आपण उल्लेख करत आहोत हे उत्तराखंडच्या रुद्रप्रयाग जिल्ह्यात तुंगनाथ पर्वतावर आहे. तुंगनाथ पर्वतावर असल्याने या मंदिराचे नाव tungnath मंदिर असे आहे. हे महादेवाच्या 5 केदारांपैकी एक आहे. या मंदिरात महादेवाच्या हृदयांची आणि हाताची पूजा केली जाते. ट्रेक स्टार्ट करून 10 मिनिट झालेत आमचे आणि सध्या तरी ओके ओके आहे आम्ही. इतका मोठा ट्रेक प्रतीक्षाने पहिला कधीच नाही केला 5 किलोमीटरचा.
कधीच नाही.
तिचा पहिला ट्रेक आहे आणि
माझा एक पहिला ट्रेक पण रायगड आहे, पहिला तोच एकच ट्रेक केलाय मी.
हां रायगड एकदम आरामात आरामात केला आम्ही, खूप आरामात केला. आणि माझा एक 22 किलोमीटरचा ट्रेक होता जो की मी जो की माथेरानचा गार्बेज पॉईंटचा केलेला. मग तो सगळ्यात हायेस्ट माझा ट्रेकिंगचा पीक होता. आणि त्यानंतर आता केदारनाथ होणार आहे. पण केदारनाथच्या आधी हे आमचा प्री ट्रेक म्हणू शकतो आपण. आज आपण तुंगनाथचा ट्रेक करतोय आणि उद्या केदारनाथ करणार आहोत. एक 15-20 मिनटं चालत तुम्ही इथपर्यंत आल्यानंतर इथे एक तुम्हाला पहिली टपरी दिसते आणि टपरीच्या जस्ट बाजूला इथे इतका सुंदर असा व्ह्यू आहे. तुम्ही इथे येऊन चांगलं फोटोशूट वगैरे करू शकता. सगळे ते फोटोशूट करायला तिथे थांबलेत. आम्ही जस्ट व्ह्यू बघायला आलो होतो आणि आता पुन्हा आपला हा ट्रेक आपण स्टार्ट करतोय. तुंगनाथवरून खालून तुम्ही ट्रेक करत जर येत असाल तर प्रॉपर वे हा असा आहे, इथून आपण असं इकडे येतो. बट काही लोक शॉर्टकट देखील मारतात, बट शॉर्टकट एकदम स्टीप आहे, त्यामुळे मला वाटतं तुम्ही आहे त्याच टायमिंगला पोहोचता, कारण एकदम चढा नसल्यामुळे तुम्हाला चढायला तेवढाच वेळ लागतो. त्यापेक्षा जो वे इथे बनवला आहे त्या वेने तुम्ही वरती चालत या, त्यामुळे तुम्हाला दम देखील जास्त लागणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही एकदम तुमच्या मोसममध्ये चालत राहणार. आम्हाला जवळजवळ 1 तास झाला आम्ही ट्रेक करत वरती आलो आहे आणि वरती येऊन थोडं थोडं ब्रेक घेत होतोय, कारण तो स्टीपच इतका आहे की तुम्हाला थांबत थांबतच वरती चढावं लागतंय. सध्या मी तरी ओके आहे, अजून एकदा पण बसलेलो नाही आहे. प्रतीक्षाने इतके जास्त ट्रेक केलेले नाही आहेत, त्यामुळे तिला थोडासा दम लागतोय. तर तुला कसं फील होतंय?
दम लागतोय, चक्कर येतेय आणि वॉमिटिंग सारखं होतंय.
हां, गरगरतंय. हां, सगळ्या गोष्टी तिला एकसाथ व्हायला लागलेत. ही तर नुकतीच सुरुवात आहे. तर काय 50% ट्रेक आपण कंप्लीट केलेला आहे. वरती आल्यावरती जीवन आणि परेश आपल्या पुढे आले होते, सो ते पुढे आमच्यासाठी थांबले. मग आम्ही आता एका ठिकाणी मॅगी ब्रेक घेतलेला आहे. सो आता जीवनसोबत असं झालं की तो इथे टपरीवरती आलेला आणि त्याला मॅगी खायची होती. मॅगीची ऑर्डर दिली, पण त्याने पहिले पैशाची डिमांड केली. सो त्याकडे कॅश अवेलेबल नव्हती. बाईने त्याचा iPhone 14 Pro ना की मॅक्स आहे, iPhone 14 Pro Max त्याने घाण ठेवला 60 रुपयाला मॅगीसाठी आणि मॅगी घेतली त्याने आमच्यासाठी.
Pro max.
<laughs> कसं वाटतं तुला आता?
अजून पण नाही बरं वाटत आहे, चक्कर, अंधार आहे त्या डोळ्यांमध्ये.
थोडंसं खा, रेस्ट करत करत जाऊ. तुम्हाला देखील त्रास होत असेल तर उगाच स्ट्रेच करत बसू नका, आरामात आरामात चढा, काही घाई नाही आहे. मेन कसं आपण व्यवस्थित असू तर वरती जाऊन देवाचं दर्शन किंवा त्या व्ह्यूचा एन्जॉय आपण करू शकू. माहीत नाही यार, सगळं सेम आहे जे आपण मुंबईला मॅगी बनवतो ती ही, पण या मॅगीची टेस्टच वेगळी लागते.
तर खालून वरती चढत आलो आपण, मंदिर वरती थोडंसं बाकी आहे, बट एक मराठी शब्द कानावरती आला आणि आम्ही थांबलो इथे. तर आपले सगळे भाऊबंध सोलापूरवरून आलेत. तर जय महाराष्ट्र भाऊ, एक शिवगर्जन होऊन जाऊ द्या.
क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्री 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 छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज की
जय
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 हर
जय महादेव महादेव, जय महाराष्ट्र. वा मस्तच, खूप छान वाटलं.
तुम्ही बाईक घेऊन आलात का?
बाईक घेऊन आलं श्री,
तुमचं नाव? कुठून?
मुंबई हाय ना, हाय हाय.
युट्यूबचं चॅनल वगैरे काय नाव आहे?
सातारात खंडोबा पाली, तिथे खंडोबाचं आणि म्हाळसाचं लग्न झालं होतं.
अच्छा,
हां तिकडे पालीचा खंडोबा.
पालीचा खंडोबा.
म्हणून बाईक घेऊन आले ते.
मुंबईवरून आलो, राहायला मुंबईला, मुंबईवरून बाईक घेऊन आलो.
इतक्या लांब?
हां आता आम्ही गेल्या शनिवारी निघालो, आज म्हणजे फिरत आलो आम्ही.
किती दिवस लागले? एक आठवडा झाला.
आयटनरी काय तुमची? कुठं कुठं?
आयटनरी आम्ही पहिल्यांदा गेलो उज्जैनला, ओंकारेश्वर केलं, महाकालेश्वर केलं, मथुराला, मथुरा करून आम्ही आलो ऋषिकेशला, ऋषिकेश फिरलो, ऋषिकेशमधून आम्ही गेलो बद्रीनाथला, काल बद्रीनाथ फिरलो आणि आज इकडे, आता उद्या केदारनाथ.
हां हां, ओके. हां हां, जय शिवराय. बद्रीनाथला गर्दी आहे का?
जय शिवराय. बद्रीनाथला इतकी नाही आहे. हो हे घ्या आपलं चॅनल.
नेटवर्क ओके.
हां
Shrees angel.
ठीक आहे, चालेल, चला छान वाटलं भेटून. हो चला चला मित्रांनो, बाय. हां पोस्ट आता मुंबईला गेल्यावरती एडिट करून प्रॉपर एक 15 दिवसाची सिरीज येईल.
पोस्ट 10 दिवसांनी येईल नोटिफिकेशन.
हो चला चला बाय. तर काही जस्ट आता शिवगर्जना केली आणि अंगामध्ये ज्या थंडीने गोठलेलं रक्त होतं ते पुन्हा गरम झालं. All okay?
हो ओके.
<laughs> हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर खालून काय आम्ही ट्रेक करत आलो, खालून आम्हाला ना हा पॉईंट दिसला, तेव्हा आम्हाला असं वाटलं की यार म्हणजे दगडाचं स्ट्रक्चर आहे, तर आम्हाला वाटलं की हे मंदिर आहे करून. बट इथून जेव्हा आम्ही आलो, इथे चढलो, इथपर्यंत वाटलं आम्हाला हे मंदिर आहे, पण इथे जस्ट पुढे आलो तर आम्हाला दिसलं हॉटेल देवदर्शन. तेव्हा आम्हाला कळलं की हे मंदिर नाही, पण एक ती आस होती मनामध्ये की संपला आता, संपला आपला ट्रेक. बट जरा आम्ही इथे पुढे आलो असं आणि बघतोय तर हा एवढा भला मोठा पॅच आपल्याला चढून वरती जायचा आहे आणि वरती जे व्हाईटवालं दिसतं तुम्हाला ते मंदिर आहे, त्याच्या वरती जे सगळ्यात मोठं टोक आहे ते आहे चंद्रशिला. सो आपल्याला अजून एवढा मोठा पॅच कव्हर करायचा आहे. काय महादेव आपली परीक्षा घ्यायचं सोडतच नाहीयेत. चला, हा तर आपला तुंगनाथचा 5 किलोमीटरचा ट्रेक होता, अजून आपला 22 किलोमीटरचा केदारनाथचा ट्रेक बाकी आहे.
थांब रे, बार बार नको सांगू.
<laughs> इथे 2 या 3 दिवसापूर्वी स्नोफॉल होऊन गेलेला, त्याचं हे कारण. इथे सगळीकडेच नाही पण बऱ्याच ठिकाणी असा बर्फ आहे. तर जस्ट गायज वरती पोहोचलो आम्ही आता. आमच्या समोर जस्ट मंदिर आहे, थोडीशी लाईन आहे, लाईनमध्ये उभा आहे. जे व्हिडिओमध्ये बघितलं होतं की खूप सारी लाईन असते, तितकी लाईन सध्या तरी नाही इथे.
नाहीये, हा नशिबाने नाही.
आणि दर्शन पण एकदम आमचं आरामात होणार आहे, मस्त एकदम. या मंदिरापाठची एक गोष्ट आहे. तर पांडवांनी महादेवांना प्रसन्न करण्यासाठी या मंदिराची स्थापना केली होती. आता यामागची गोष्ट अशी आहे की तर महादेव कुरुक्षेत्रातील हत्याकांडांमुळे पांडवांवर रागवले होते, तेव्हाच त्यांना खुश करण्यासाठी हे मंदिर बांधण्यात आले. याशिवाय असेही म्हटले जाते की पार्वतीने देखील शिवप्राप्ती करण्यासाठी इथे तप केले होते. tungnath मंदिराबद्दल असे मानले जाते की रावणाने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी इथे तप केले होते. या व्यतिरिक्त जेव्हा भगवान रामने रावणाचा वध केला होता तेव्हा ब्राह्मणाच्या वधाच्या शापातून मुक्त होण्यासाठी याच ठिकाणी महादेवाची तपश्चर्या केली होती. तेव्हापासून या जागेचं नाव चंद्रशिला म्हणून प्रसिद्ध झाले. जसं केदारनाथ, बद्रीनाथ ही मंदिरं वर्षातून काही काळासाठी बंद केली जातात, तसंच हे tungnath मंदिर देखील काही काळासाठी बंद केलं जातं. हे मंदिर मे ते नोव्हेंबरच्या कालावधीमध्ये चालू असतं आणि नोव्हेंबर ते मेच्या दरम्यान हे मंदिर बंद असतं. तुम्ही जेव्हा कधी प्लॅन करत असाल, तुम्हाला दर्शन जर घ्यायचं असेल तर तुम्ही मे ते नोव्हेंबरच्या मध्ये येऊ शकता. आणि जर तुम्हाला दर्शन घ्यायचं नसेल, हा ट्रेक फक्त करायचा असेल तर तुम्ही तरी देखील येऊ शकता. तेव्हा तुम्हाला इथे 150 रुपयाची पावती फाडावी लागते. पण जेव्हा का मंदिर चालू होतं तेव्हा तुम्ही फ्रीमध्ये या मंदिराचं दर्शन करू शकता.
खूप छान असं दर्शन झालं आमचं इथे. गर्दी तितकीशी नाही आहे, त्यामुळे एकदम आरामात दर्शन झालं. आणि थंडी म्हणाल तर इथे वरती बऱ्यापैकी थंडी आहे, हात सुम पडतात आपले सध्या. आणि आता जास्त वेळ न थांबता खाली जायला निघतोय, कारण ऑलमोस्ट 3 वाजून गेलेत आणि जसं सनसेटचा टायमिंग होत जाईल तसं तसं टेम्परेचर डाऊन होत जाईल आणि सगळ्यांची हालत खराब व्हायला सुरुवात होईल. त्याआधी आम्ही हळूहळू आता खाली उतरायला सुरुवात करतो. तर इथे हा एक पॉईंट येतो जिथे आपल्याला हा एक बोर्ड बघायला भेटतो. इथून जर वरती गेलं तर आपण तुंगनाथ टेम्पलकडे जातो आणि इथून सरळ गेलो की इथे चंद्रशिला येते 1 किलोमीटर वरती. हो, तर तुम्ही तिथे जाऊ शकता, एक मंदिर आहे तिथे आणि वरून व्ह्यू देखील खूप छान असा दिसतो. आणि आम्ही आता खाली उतरायला सुरुवात करतोय. हाय, हा हा दिखा दूंगा जरूर. तर आता खाली उतरायला आम्ही चालू करतोय. सध्या वाजले 3:30. आता बघूया खाली उतरायला आपल्याला किती वेळ जातोय, कारण जेव्हा मी चढायला सुरुवात केलेली आहे तेव्हा समथिंग 12 काहीतरी वाजलेले, 3 तास लागले आम्हाला वरती यायला. आणि आता खाली जायला मला वाटतं एक तासभर आम्हाला पुरेसं आहे. वरती आल्यानंतर तुम्हाला असे सगळे शॉप्स बघायला मिळतात जिथे तुम्हाला प्रसाद वगैरे मिळतो, मॅगी किंवा जर तुम्हाला पराठे वगैरे खायचे असतील तर सगळे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत. आणि मेन गोष्ट म्हणजे तुम्हाला जर वरती येऊन स्टे करायचा असेल तर तो स्टे देखील अवेलेबल आहे, बट थोडा कॉस्टली आहे. म्हणजे पर नाईट 5000 समथिंग हे लोक चार्ज करतात. जर तुम्ही वर येऊन जर तुम्ही राहायचा विचार करत असाल तर इथला मी एक बोर्ड देतो ज्यावरती इथल्या कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून जर तुम्हाला स्टे करायचा असेल वरती तर तुम्ही इथे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून स्टे करू शकता. आणि वरती आल्यानंतर हे सगळे खच्चर की खच्चर, आम्ही घोडे म्हणूया आपण बेसिकली याला. तर वरती आल्यानंतर हे सगळे घोडे आपल्याला बघायला मिळतात. हे सगळे घोडे इथून खाली जाण्यासाठी आपल्याला 500 रुपीज चार्ज करतात आणि जर खालून तुम्हाला वरती यायचं असेल तर तुमच्याकडून 1300 रुपये घेतले जातात.
अजून एक ही ॲडवाईस द्यायची आहे. आमच्या ग्रुपमध्ये असा सीन झाला की सकाळी सगळे ऊन आहे ऊन आहे, गरम होईल ट्रेक करताना चालताना, म्हणून त्यांनी थर्मल किंवा हँड ग्लोव्ज किंवा कॅप काहीच कॅरी केलं नाही, कुणी काही घातलंही नाही गरम होणार म्हणून. बट इथे टेम्परेचरचं काही सांगू शकत नाही, तुम्ही 5व्या सेकंदाला पण स्नोफॉल होऊ शकतो. मग त्यामुळे ते परसेप्शन नाही की गरम होईल, तुम्ही सगळं कॅरी करूनच जा वरती, हवं तर गरम झालं तर काढून ठेवू शकता, बट थंडी वाजली तर तुम्ही काय करू शकत नाही. आता सगळ्यांची हालत टाईट झालेली आहे, त्यामुळे सगळे पळालेत पहिले.
त्यामुळे सगळे पट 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 खाली पळाले. आणि कसं आहे ना की ते आपण सह्याद्रीतून आलेलो आहे, त्यामुळे आपल्याला तो एक माइंडसेट असतो की दुपारनंतर गरमी व्हायला सुरुवात होते किंवा आपण गरम कपडे वापरत नाही सहसा ट्रेकला, कारण घाम येतो म्हणून. सो इथे तसं नाही आहे. भले तुम्हाला भले डोक्यावरती कडक सूर्य का असेना, पण तुम्ही ट्रेक करताना तुम्ही तुमचे गरम कपडे सोबत ठेवा.
इथे गार हवा चालू असते सतत, त्यामुळे कॅप आणि तुमचं नाक आणि कान बंद असलं पाहिजे. म्हणजे नाक असं एवढं पूर्ण बंद नाही की तुम्हाला श्वास घेता येणार नाही, ब्रिदिंग असलं पाहिजे, कारण की सर्दी सर्दी असं नाही पण नाकातून पाणी यायला सुरुवात होतं.
माझ्या झाली ऑलरेडी.
हां, बेटर आहे की या प्रिकॉशन्स घेऊन चालायचं.
स्नोफॉल होता.
हा
हा तो काय बर्फ गारा पडतोय. तर गाईस आत्ता आम्ही ट्रेकच्या मिडलमध्ये आहे, उतरतो खाली आणि इथे स्नोफॉल व्हायला सुरुवात झाली. तुम्ही याआधी स्नोफॉल बघितलेला लाईव्ह, आता तुझा फर्स्ट टाइम स्नोफॉल आहे ना?
हो हा, खरंच स्नोफॉल होतोय.
पण आता अशा सिच्युएशनमध्ये आहे आम्ही की स्नोफॉल नाही झालं पाहिजे, कारण असं आमच्याकडे जॅकेटच नाही आहे की रेनपासून प्रोटेक्शन मिळेल किंवा स्नोपासून प्रोटेक्शन मिळेल.
<laughs> गॉड.
आता तुम्हाला दाखवू शकत नाही कारण त्या लेवलचा नाही पडत आहे, तुम्हाला दिसणार नाही, बट स्नो पडायला सुरुवात झाली आहे. आता जर यामध्ये आम्ही भिजलो तर आमची कुल्फी होणार आहे, कुल्फी होणार आहे आमची.
आम्हाला आज इथे स्टे करावा लागेल. <laughs> आनंद वाटतोय खरा, बट वाट लागणार.
हा,
तुम्ही पॉन्चो सुद्धा कॅरी करा. मगाशी आम्ही फक्त थर्मल बद्दल बोलले, पॉन्चो राहिलं पुढे.
कारण इथल्या वेदरचा काही भरोसा नाही आहे.
हो हो,
कडक ऊन पडलंय आपल्या आजूबाजूला आणि त्यात हा स्नोफॉल होतो.
बोलली जसं 5 सेकंड्स मध्ये पण स्नोफॉल होऊ शकतो.
हां,
अगदीच खरं झालेलं आहे, स्नोफॉल व्हायला सुरुवात झालेली आहे.
तर आता मध्येच आपल्याला स्नोफॉल आणि पाऊस या दोन्ही गोष्टी चालू झाल्या. आपण पावसासाठी प्रिपेअर नव्हतो, म्हणजे सगळ्या गोष्टी कॅरी केल्या बघ त्या गाडीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि वरती येताना कॅरी केल्या नव्हत्या. आणि आता मध्ये स्नोफॉल आणि पाऊस दोन्ही गोष्टी व्हायला लागल्या, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी आडोसा घेतला. तर मग अशी ते मॅगी खाल्लेली तिथेच आलो. तर त्यांना जस्ट विचारलं तुमच्याकडे पोंचो आहे का, तर त्यांच्याकडे होता. आणि हे दोन पोंचो आम्हाला भेटलेत, पर पोंचो 200 रुपीज आहे. ठीक आहे, 200 रुपीज वर आहे ते.
हा, आता काय वेळेला सगळं चांगलं आहे.
हो
मागने से भगवान भी मिलता है, वैसे भगवान ने सुन लिया और मिला है. चलो.
मिल गया.
की इथे क्लायमेट पाऊस पण पडतो, बर्फ पण पडतो.
हा,
तुम्ही घेऊन आलात का? हो.
आम्हाला सांगितलेलं की इथे काही पण क्लायमेट चेंज होतो, कधी
आम्ही
अच्छा,
पण होतो.
पण घेऊन आलो, पण खाली गाडीत ठेवू.
<laughs> तू पण घाल, तू पण घाल.
<laughs> आता घेतलेल्या पोंचोचा खरा उपयोग आपल्याला करायचा आहे, तो म्हणजे पोंचो घालून आपल्याला खाली उतरायचं आहे. मग अशी पाऊस मिक्स पडत होता, पाऊस, आणि आता कम्प्लिटली फक्त आणि फक्त स्नो पडतोय.
<laughs>
थोडाच खाली जातो ना.
हा,
तर गाईज आमच्या दोघांचा हा सोबतचा पहिला स्नोफॉल आहे. अपेक्षा नव्हती की स्नोफॉल.
पेक्षा नव्हती की होईल म्हणून.
हा
काय सांगणार, एक्सपिरियन्सच वेगळा, भारी वाटतंय.
भारी वाटतंय. हो हा
मला आधी होत होतं की नको व्हायला, नको व्हायला, थंडीत मी सर्व्हाइव्ह नाही करू शकणार. पण आता जेव्हा पडतोय तेव्हा खूप मजा येतेय, कारण की पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा, अगदी पहिल्यांदा बघतीये मी हे स्नोफॉल, बर्फाने भरलेले डोंगर.
हा हा हा
वा वा, काय सुंदर आहे.
म्हणजे लोक रिटायरमेंट नंतर फिरतात, आम्ही रिटायरमेंटच्या आधी फिरतोय.
हो, कारण की रिटायरमेंट नंतर आपलं शरीर किती साथ देईल ते सांगू नाही शकत.
तर काय आता प्रॉपर स्नो पडायला सुरुवात झाली आणि पोंचो आमच्या गुडघ्यापर्यंत आहे, पण आमचे शूज आहेत ना ते नॉर्मल आहेत. फक्त आता शूज नाही भिजले पाहिजे या सगळ्यांमध्ये, हा, कारण एकदा पायाला थंडी लागली ना की पूर्ण बॉडीमध्ये थंडी पसरते आपल्या. पाव पण खूप थंड झाले.
तर पहिला स्नो आहे, तुला कसं वाटतंय?
छान छान, खूप छान.
हां, तर खूप हेवी स्नोफॉल व्हायला लागला इथे, जर तुम्ही बघत असाल तर. बापरे. तर मित्रांनो, कालचा तुंगनाथच्या ट्रेक नंतरचा हा एक मोठा गॅप झाला आहे आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हा दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ एंड करायला इथे आलो. बट व्हिडिओ एंड करायच्या आधी मला तुम्हाला काही सांगायच्या होत्या, काही टिप्स म्हणा किंवा काही गोष्टी तुम्हाला सजेस्ट करायच्या होत्या. कालच्या दिवसातला जो व्हिडिओ होता तर तिथे तुम्ही बघितलं की स्नोफॉल होत होता आणि तो स्नोफॉल एन्जॉय करत आम्ही खाली येत होतो. बट ती एन्जॉयमेंट आमची काही जास्त वेळ टिकली नाही. जसं जसं आम्ही खाली उतरलो आणि जी थंडीची लेवल जसं जसं टेम्परेचर डाऊन होत गेलं ना, आमच्या सगळ्यांची हालत खराब झाली. अक्षरशः बोटं आहेत की नाहीत हे देखील आम्हाला समजत नव्हतं. जेव्हा आम्ही ट्रेक करून खाली आलो, खाली आल्यानंतर आम्हाला सगळ्याच गोष्टीची जाणीव व्हायला लागली की यार इथे काय काय गोष्टी घेतल्या पाहिजेत, कोणत्या कोणत्या गोष्टी आपण कॅरी केल्या पाहिजेत, कसं कसं प्रिकॉशन इथे घेतलं पाहिजे. सांगशील या तुंगनाथच्या थंडीबद्दल किंवा इथल्या वेदरबद्दल?
वेदरबद्दल तर मेन ट्रेक करताना तुम्ही असं नाही की ऊन तुम्हाला स्टार्टिंगला मिळेल असं वाटेल की तुम्ही स्टार्टिंगला ऊन आहे, खूप गरम होईल, थर्मल कॅरी करायला नको, हे कॅरी करायला नको, बट सगळं कॅरी करा असं. आणि इकडे क्लायमेट कधीही चेंज होऊ शकतं. आता 5 मिनिटापूर्वी ऊन आहे तर 5 मिनिटानंतर तुम्हाला स्नोफॉल स्टार्ट होऊ शकतो. आमचा सेम तसाच झालेला आहे. आणि पॉन्चो कॅरी करा. स्टील जर नाही कॅरी केलं तर तिथे शॉप्स आहेत, ते तिथे मिळतं, बट जर आउट ऑफ स्टॉक झालं तर काय, त्यापेक्षा स्वतः कॅरी केलेलं बेटर राहील. आणि तुम्ही जर ट्रेक करताय, प्रो ट्रेकर असाल तर नो प्रॉब्लेम, पण जर फर्स्ट टाईम आहे किंवा रेअर ट्रेकिंग करताय तर 2 स्टिकचा यूज केला तर बऱ्यापैकी कम्फर्टेबल होतं ट्रेकिंग करायला. 1 स्टिक is ठीक आहे, बट 2 स्टिक्स यूज करा, मग ते जास्त कम्फर्टेबल होईल. आणि विजय, तू काय सांगशील?
आपल्यासोबत आहेत मुंबई पोलीस फोर्सचे <laughs> विजय भाऊ. तर आम्ही काल वरती जाताना खरं तर कोणी कोणत्याच गोष्टी कॅरी करून घेऊन गेलो नव्हतो, कारण एकदम सूर्य आमच्या डोक्यावरती असताना आम्ही ट्रेक स्टार्ट केलेला आणि गरम खूप जास्त होत होतं. त्यामुळे विचार केला की या सगळ्या गोष्टी आपल्याला नाही लागणार.
बरोबर.
तर
त्यातलाच मी पण आहे. मी असा विचार केला की आता ऊन पडलंय, वेदर छान आहे, बोललो की आता काय गरज नाही पडणार. पण जसं आम्ही वरती चढत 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 गेलो, जशी हाईट वाढत गेली, पूर्ण थंडी, अक्षरशः माझे हात पूर्ण कडक झालेले. लिटरली आम्ही शेवटला खाली पळत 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 यायला लागलो, कारण का एवढं टेम्परेचर डाऊन झालं ना नंतर नंतर. पहिला स्नोफॉल व्हायला लागला, जसं जसं नंतर स्नोफॉल प्लस पाऊस, एवढी हालत खराब झाली ना काल आमची. मोठा गॅप म्हणजे जसं श्री बोलला ना, एकदम मोठा गॅप, लिटरली सगळ्यांची हेच डाऊन झाली पूर्ण.
म्हणजे आज आम्ही केदारनाथ ट्रेक आता स्टार्ट करायला हवा होता, म्हणजे ऑलमोस्ट स्टार्ट केला असता आम्ही, बट कालच्या वेदरमुळे आम्ही अजून देखील इथेच आहे, आम्ही चोपट्यालाच आहे अजून देखील.
स्टार्ट करणार होतो, हवा होता. बरोबर.
तर इथलं तुम्हाला सांगायचं झालं तर इथल्या वेदरवरती कधीच तुम्ही भरोसा करू नका.
बस
त्यामुळे तुम्ही घरातून किंवा टेंटमधून तुम्ही जिथे स्टे केला तिथून बाहेर पडताना तुम्ही सगळ्याच गोष्टी कॅरी करा. जर रेनकोट असतील रेनकोट कॅरी करा, थर्मल असतील थर्मल कॅरी करा, टोपी, हँड ग्लोव्ज वगैरे सगळ्या गोष्टी कॅरी करूनच घराच्या बाहेर तुम्ही पडा.
थोडासा त्रास होईल पण खरंच कॅरी करा, कारण का वरती गोष्टी महाग आहेत, भेटेल नाही भेटेल सांगू शकत नाही. मेन म्हणजे आम्ही पण ते चुकी गेली. आणि मेन इथे येताना थर्मल चांगला घ्या, त्यांना विचारा, ते बोलतात की 0 डिग्री चालतो, काही नाही चालत 0 डिग्रीमध्ये.
हा आहे माझा बघा लक्स आहे, बट हा नाही चालत आहे, नाही चालत आहे.
हा माझ्याकडे पण हाच आहे, काही उपयोग नाही. ते बोलतात की 0 डिग्री नाही, 0 डिग्रीमध्ये काही चालत नाही ते. तुम्ही किती लिटरली मी thermal T shirt, jacket, riding jacket घालून बसलो तरी थंडी पूर्ण पास होत होती.
<laughs>
इतकी हालत काल खराब झाली आमची.
हां, त्यामुळे तुम्ही जर या सगळ्या इथे जर येत असाल तुम्ही ट्रेकला हिमालयाजमध्ये किंवा केदारनाथ या साईडला येत असाल तर तुम्ही त्या सगळ्या गोष्टींची काळजी घ्या.
बरोबर,
काल आम्हाला जो त्रास झाला त्या त्रासाबद्दल तुम्हाला आता मी सांगितलं, जेणेकरून तुम्ही इकडे येत असाल तर या गोष्टीचं प्रिकॉशन तुम्ही अगोदरच घ्याल.
अगोदरच घ्या
हां, आता हा फक्त आमचा एक्सपिरियन्स होता तुंगनाथ ट्रेकचा. आता उद्या आम्ही जाणार आहे केदारनाथ ट्रेक स्टार्ट करणार आहे.
केदारनाथला.
सो त्याचा एक वेगळा एक्सपिरियन्स, वेगळा अनुभव आम्ही घेणार आहे, तो तुमच्यासोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्की शेअर करू.
बरोबर.
सो आता इथून आम्ही निघणार आहे सोनप्रयागला जाण्यासाठी. सो तो भाग किंवा त्या गोष्टी तुम्हाला आपल्या पुढच्या व्हिडिओत बघायला मिळतीलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये काहीच एवढंच. तर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.